विष्णू गवस हे फणसवाडी येथील धबधब्याच्या परिसरात वटपौर्णिमेसाठी फणस आणण्याकरिता गेले होते. यावेळी त्या फणसाच्या झाडाखाली असलेले अस्वल व त्याची पिल्ले त्यांना दिसली नाहीत. अस्वलाला आपल्या बाजूने येत असलेले गवस दिसतात त्याने त्याच्यावर हल्ला चढविला. यात अस्वलाने त्याच्या मांडीला आणि गुप्तांगाला नखांनी ओरबडल्यानं गंभीर दुखापत झाली. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी गवस यांनी आरडाओरडा केली असता अस्वलाने तेथून जंगलाच्या दिशेनं पळ काढला. मात्र तोपर्यंत गवस रक्तबंबाळ झाले होते. त्याच अवस्थेत त्यांना दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात स्थानिकांनी उपचारासाठी आणलं. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यानं अधिक उपचारासाठी गोवा बांबोळी येथे पाठविण्यात आलंय. विष्णू लाडू गवस वयवर्ष 50 असं त्याचं नाव असून त्याच्यावर बांबोळी येथील गोवा मेडिकल कॉलेजमध्ये उपचार सुरू आहेत. गेल्या वर्षभरात अस्वलाचा मांगेली परिसरात वावर वाढलाय. साधारणतः वर्षभरापूर्वी तळेवाडी येथील सुरेश गवस यांच्यावर अस्वलाने हल्ला करून त्यांना जायबंदी केलं होतं. त्यानंतर दुसरा हल्ला मंगळवारी फणसवाडी येथील विष्णू गवस यांच्यावर झालाय. त्यामुळे मांगेलीत खळबळ उडाली आहे. अस्वलाची कमालीची दहशत लोकांमध्ये पसरली आहे. तळेवाडीत जाणारी शाळकरी मुले याच मार्गाने जातात. शिवाय पर्यटन हंगामही आता तोंडावर आहे. त्यामुळे हल्लेखोर अस्वलाचा वन विभागाने बंदोबस्त करण्याची मागणी होती.